नमस्कार, मी विवेक वरपे, SriBioAesthetics private limited Hyderabad या कंपनीचा एक्झिक्युटिव्ह म्हणून इथं नगरमध्ये काम बघतो. तर आज आपण संगमनेर तालुक्यामध्ये सावरगाव तळ या गावामध्ये प्रगतशील शेतकरी अशोक नेहे यांच्याकडे आलेलो आहे आणि ते त्यांच्याकडे दोन एकर कांदा पीक असतं. दरवर्षी हे लाल कांदा हा त्यांच्याकडे नेहमीप्रमाणे होत असतो. त्यांच्या पिकामध्ये ते आपलं इंडिरूट हे प्रोडक्ट पाच वर्षापासून रेग्युलर वापरताय आणि त्यांना त्या प्रोडक्टचा रिझल्ट कसा मिळतो ते आपल्या शब्दामध्येच सांगतील. नमस्कार दादा, तुमची एकदा ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव अशोक दादाभाऊ नेहे, राहणार सावरगाव तळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. तर मी साधारणतः एक पाच वर्षापासून सलग हे इंडिरूट वापरतो आणि माझे वर्षानुवर्ष मी हे कांदा पीक दोन अडीच एकर तीन एकर या दरम्यान घेत असतो. तर साधारणतः पाच वर्षापासून मला जवळपासून हे श्री बायोचं इंडिरूट वापरतो, तसपासून मला उत्पन्नामध्ये साधारणतः तीस ते चाळीस टक्के वाढ झाली आणि रोगप्रतिकारक शक्ती बी त्याचीवाली साधारणतः मला सहा सात फवारे लागायचे, तर याच्यामुळं मला तीन ते चारच फवारे लागतात. त्याच्यामुळं सगळ्या याच्यात मला त्याचा फायदा दिसून येतो. आणि वरच्यावर विजिट्स असते विवेक साहेबांची, त्यांचंही खूप मार्गदर्शन होतं मला. ते बी वेळोवेळी मला सांगतात का हे वापरा ते वापरा. मग दरवर्षी मी हे इंडिरूट वापरत असतो.